पावसाळ्यामध्ये आमच्याकडे बरेचसे पेशंट हे लघवीच्या जाग्याला थोडीशी खाज असणे किंवा अंगावरून पांढरं जाणे, युरिनला किंवा लघवीला वारंवार होणे किंवा जळजळ होणे, ओटीपोटात दुखणे अशा बऱ्याच तक्रारी घेऊन येतात. आता बरेच पेशंट हे पावसाळ्याच्या सुरुवातीला शक्यतो थोडेसे कमी असतात, म्हणजे जून जुलैमध्ये, पण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अशा पेशंटची संख्या बरीच वाढलेली आपल्याला दिसते. काय काय स्त्रिया आहेत किंवा महिला आहेत ह्या काही लाजेमुळं बऱ्याच वेळा ही लक्षणं सांगत नाहीत आणि त्याच्यामुळं ते इन्फेक्शन असतं, ते गर्भाशयाला होतं आणि नंतर मग आजार बळावतो. तर आजचा व्हिडिओ आहे हा सर्व महिलांच्यासाठी आहे मुख्यतः. तर मी डॉक्टर संतोष केसरकर, मी एक स्त्रीरोगतज्ञ असून सध्या Garbhankur हॉस्पिटल शेवाडी कोल्हापूर येथे मी कार्यरत आहे. तर आजचा आपला विषय आहे पावसाळा आणि महिलांच्या समस्या. आता हा विषय आपण ज्यावेळी बघतो पावसाळा आणि महिलांच्या समस्या, त्या याच्यामध्ये आपल्याला पहिली गोष्ट बघायची आहे की या समस्या कोणत्या कोणत्या आहेत, त्याच्याशिवाय या समस्या आहेत स्त्रियांच्या त्या कशामुळे तयार होतात आणि काही ठराविक काळजी घेतली तर कशा प्रकारे या समस्या टाळल्या जाऊ शकतात, या सर्वांविषयी आपण या व्हिडिओमधून इत्थंभूत माहिती बघणार आहोत. तर आपण आता क्रमाने बघायला चालू करू. तर पहिला मुद्दा आहे की महिलांच्यामध्ये पावसाळ्यात नेमक्या कोणत्या समस्या तयार होतात. तर त्यातली पहिली समस्या आहे ती म्हणजे लघवीच्या जागी किंवा योनी मार्गाजवळ खाज येणे, ज्याला आम्ही पेरिनियल इचिंग असं म्हणतो. त्याच्यानंतर दुसरी समस्या आहे ती म्हणजे अंगावरून पांढरं जाणे किंवा त्याला leucorrhea असं म्हणतात. त्याशिवाय तिसरी समस्या आहे ते म्हणजे लघवीला वारंवार होणे किंवा लघवीला जळजळ होणे, जे युरिन इन्फेक्शनमुळे होत असतं. आणि शेवटची समस्या आहे ही म्हणजे गर्भाशयाला इन्फेक्शन होणं, जे आधीच्या सगळ्या समस्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं नंतरची पुढची स्टेज असते. याच्यामध्ये ओटीपोटात आणि कमरेच्या जागी प्रचंड वेदना होणं, त्याशिवाय अंगावर पांढरं जाणे हे देखील लक्षण दिसतात. तर आपण हे आता बघितलं की समस्या कुठल्या कुठल्या आहेत. तर याचा पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे या समस्या कशामुळे तयार होतात, स्त्रियांच्या मधल्या या समस्या आहेत ह्या कशामुळे नेमक्या तयार होतात. तर याच्यामध्ये काही काय जीवाणू आहेत किंवा विषाणू आहेत, काही बुरशी आहे, ह्या गोष्टी कारणीभूत असतात. तर यामध्ये पहिली गोष्ट आहे ही ते म्हणजे कॅन्डिडा अल्बिकन्स हा बुरशीजन्य जीवाणू आहे, तो याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात कारणीभूत असतो. त्याच्याशिवाय ट्रायकोमोनास नावाचा एक परजीवी आहे, तो देखील त्याच्यासाठी कारणीभूत असतो. त्याशिवाय काय काय बॅक्टेरिया आहेत त्याच्यामुळे देखील हे इन्फेक्शन आहे, हे इन्फेक्शन आपल्याला वाढलेलं दिसू शकतं. हे आता आपण बघितलं की मुख्यतः कुठले कुठले जे जीवाणू किंवा किटाणू आहेत ते आपण काय काय वेळा लहान मुलींच्यात देखील अशा समस्या बघतो. तर लहान मुलींच्यात बऱ्याच वेळा कसं असतं की इस्ट्रोजन हे हॉर्मोन तयार होत नसतं आणि त्यांच्या कमतरतेमुळे लहान मुलींच्यामध्ये असं इन्फेक्शन वगैरे झालेलं आपल्याला दिसू शकतं. त्याच्यासोबत थ्रेडवर्म नावाचा एक जंत आहे, त्याच्यामुळे देखील बऱ्याच वेळा लहान मुलींच्यामध्ये इचिंग किंवा खाज येणे वगैरे अशा समस्या दिसू शकतात. त्यामुळे लहान मुलींना कंपल्सरी जंताचं औषध वेळेवर देणं खूप गरजेचं आहे. हे आता आपण बघितलं की कशामुळे होतं, काय काय सिच्युएशन आहेत की ज्या सिच्युएशनमध्ये ठराविक सिच्युएशन किंवा कंडिशन आहेत ज्याच्यामध्ये हे इन्फेक्शन हे जास्त होतं, तर त्या कंडिशन कुठल्या कुठल्या आहेत? तर त्यातली पहिली आहे ती म्हणजे प्रेग्नन्सी. प्रेग्नन्सीच्या वेळी असताना देखील हे इन्फेक्शन खूप जास्त प्रमाणात होऊ शकतं. त्याच्याशिवाय वजन वाढलेले असताना, मधुमेहाचा किंवा शुगरचा त्रास असताना, थायरॉईडचे आजार असताना, स्टेरॉईडची औषध चालू असताना, गर्भनिरोधक गोळ्या चालू असताना किंवा रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असताना, त्याशिवाय काही ठराविक अँटीबायोटिक्स बऱ्याच दिवस घेतल्याने योनिमार्गाचा pH हा कमी होतो व अशा वेळी योनिमार्गाच्या आतील आणि बाहेरील बाजूचं इन्फेक्शन होण्याची शक्यता खूप दाट असते. त्यात आपण बघितलं की इन्फेक्शन होण्यामागची कोणती कारणं आहेत, पण आपला मूळ प्रश्न उरतो की हे इन्फेक्शन आहे हे पावसाळ्यातच का जास्त प्रमाणात होतं? कारण इतर जे ऋतू आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हे इन्फेक्शन इतक्या मोठ्या प्रमाणात बघायला मिळत नाही जेवढं आपल्याला पावसाळ्यात बघायला मिळतं. तर याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे पावसाळ्यात आपल्या इथं हवा असते ही एकदमच दमट असते हवा आणि हवेमध्ये गारवा देखील जास्त असतो, त्यामुळं बऱ्याच वेळा कपडे सुकत नाहीत. त्याशिवाय ओले कपडे असे वापरले जे सुकत नाही कपडे, त्यामुळे आपण ओले कपडे वापरले तर या कपड्यांच्यावर बुरशीची वाढ आहे ती चटकन होते आणि असे कपडे वापरल्यामुळे स्त्रियांना या काळात इन्फेक्शनचं खूप मोठ्या प्रमाणात होतं. त्याशिवाय आपल्याकडे बऱ्याच स्त्रिया काही काही वेळा लाजस्तव असेल किंवा काही काही वेळा संकोचामुळे असेल की आपल्या इनरवेअर असतील किंवा निकर्स ज्या असतील त्या बाहेर सुकत घालत नाही, त्या बाथरूममध्ये सुकत घालतात. आधी पावसाळ्यामध्ये आधीच हवेमध्ये दमटपणा खूप जास्त असतो आणि त्याच्यामध्ये बाथरूममध्ये तर हा दमटपणा अधिकच जास्त वाढतो. त्यामुळं इनर्स किंवा इनरवेअर जर बाथरूममध्ये सुकत घातल्या तर त्या सुकत तर नाहीतच, त्याच्यामध्ये ओलावा राहतो आणि बुरशी मात्र खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात त्याच्यामध्ये वाढ होते बुरशीची आणि त्याच्यामुळं स्त्रियांच्यामध्ये असं इन्फेक्शन होण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात असते. हे आता आपण बघितलं की कुठल्या कुठल्या कंडिशन आहेत की ज्याच्यामुळं हे इन्फेक्शन होतं. आता ह्या इन्फेक्शनसाठी आपण योग्य त्यावेळी डॉक्टरांचा किंवा स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला हा घेतलाच पाहिजे. पण काय काय गोष्टी देखील आपण पाळल्या पाहिजे जेणेकरून आपण हे इन्फेक्शन होण्याच्या आधीच आपल्याला टाळता येईल. तर अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत हे आता आपण पूर्ण क्रमानं बघूया की हे इन्फेक्शन टाळलं जाऊ शकतं, ते कसं टाळलं जाऊ शकतं. तर पहिला म्हणजे कपड्यांचा योग्य वापर किंवा कपडे कसे वापरावेत. तर पहिला नियम आहे की ओले कपडे वापरू नयेत. पावसाळ्यात अजिबात ओले कपडे वापरू नयेत. पूर्ण सुकल्याशिवाय कुठल्याही कपड्याचा वापर करू नये. त्याच्यानंतर दुसरा नियम आहे तो म्हणजे की बाथरूममध्ये इनरवेअर सुकत घालू नयेत. त्या मोकळ्या हवा जिथं येईल, मोकळी हवा जिथं येईल अशा ठिकाणी सुकत घालाव्यात. हे बघितलं हा दुसरा नियम. त्याच्याशिवाय कपडे सुकल्यानंतर ते 10 ते 15 मिनिट डेटॉलच्या पाण्यामध्ये भिजत घालावेत, जेणेकरून आधी जर इन्फेक्शन असेल कपड्यांना तर ते इन्फेक्शन पूर्णपणे निघून जाईल. त्याशिवाय इनर्स या नेहमी मऊ आणि सुती किंवा कॉटनच्याच वापराव्यात. टेरिलिन, टेरिकॉट, नायलॉन एवढंच काय सॅटिनच्या इनरवेअर देखील वापरू नयेत, कारण त्यामुळे काय होतं की घाम जादा येतो आणि ही जी कपडे आता सांगितले म्हणजे टेरिलिन, टेरिकॉट, नायलॉन किंवा सॅटिन वगैरे, तर ही कपडे घाम शोषून घेत नाहीत. जसं सुती कपडे घाम शोषून घेतो तसे ही कपडे घाम शोषून घेत नाहीत, त्यामुळे ह्या प्रकारच्या इनरवेअर वापरू नयेत. त्याच्यानंतर पुढचं आहे की इनरवेअर ह्या जादा घट्ट किंवा टाईट नसाव्यात, थोड्या सैलसरच असाव्यात. कारण का जेवढ्या जादा घट्ट इनरवेअर असतील तेवढा जास्त घाम येण्याची शक्यता जास्त असते आणि घाम जेवढा जादा येईल तेवढे इन्फेक्शन होण्याची शक्यता देखील जादा असते, त्यामुळं थोडे सैल इनरवेअर वापरावेत. त्याच्यानंतर पावसाळ्यात नेहमी हे लक्षात ठेवा की इनरवेअरचे एक्स्ट्रा जोड घेऊन ठेवावेत, जेणेकरून आपल्याला वेळेवर इनरवेअर बदलता येतील. हां, गरज वाटली तर 2-3 वेळा देखील आपण बदलू शकता अशा वेळी. त्याशिवाय जे ॲथलेटिक्स आहेत किंवा जे काय काय आता बरेच जण पोलीस भरतीसाठी जातात किंवा सैन्य भरतीसाठी वगैरे देखील मुली जातात, तर असे आहेत किंवा ॲथलेटिक्स आहेत, रनिंग आहेत किंवा खेळाडू आहेत बरेच याच्यात, किंवा व्यायाम करणार आहेत रेग्युलर, किंवा काय काय स्त्रियांच्यामध्ये मूळतःच ज्यांना घाम जास्त प्रमाणात येतो अशा स्त्रियांनी घाम जादा येतो, याच्यामुळे दिवसातून 2 ते 3 वेळा इनरवेअर या कंपल्सरी बदलल्या पाहिजेत, नाहीतर त्याच्यामुळे इन्फेक्शन होऊन परत तुम्हाला बाकीचे त्रास म्हणजे जे सकाळी मागाशी सांगितले ते होऊ शकतात. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे हा म्हणजे बऱ्याच वेळा आपण बघतो की सलवार असेल, पैजामा असेल किंवा परकर आहेत, हे शक्यतो इलॅस्टिकचे वापरा, नाडीचे वापरू नका.
त्याचं कारण का, तर हे जे सगळं सांगितलं सलवार, पैजामा किंवा परकर वगैरे, ह्याच्यामुळे नाडी असते, ही नाडी बऱ्याच वेळा सुकत नाही, ती ओली राहते आणि त्याच्यामध्ये फंगस किंवा बुरशीही वाढू शकते आणि त्याचं इन्फेक्शन तुम्हाला होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो इलॅस्टिकच्याच वापरा, नाडीच्या वापरू नका. त्याच्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे जीन्स, टाईट जीन्स असतील किंवा कुठलेही टाईट कपडे, टाईट जीन्स असतील, टाईट लेगिन्स असतील, टाईट पॅन्ट्स असतील, असे शक्यतो वापरू नका. याच्यामुळं जास्त प्रमाणात घाम येतो आणि इन्फेक्शन होण्याची शक्यता देखील तेवढीच वाढते. हे आपण बघितलं आता सगळं की कपडे कसे वापरावेत याविषयी सगळं बघितलं. याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे लघवीच्या जागेची स्वच्छता कशी ठेवावी. तर पहिली गोष्ट ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची आहे म्हणजे लघवीच्या जागेला साबण किंवा शॅम्पूचा वापर करू नये. कसं असतं की आंघोळीच्या वेळी असेल तर साबण आणि शॅम्पू जर वापरला तर त्याच्यामुळं योनिमार्गाचा जो pH असतो हा बदलतो आणि त्याच्यामुळं pH बदलल्यामुळं तिथं जीवाणूंची वाढ आहे ती खूप झपाट्यानं होते. त्यामुळं शक्यतो साबण किंवा शॅम्पू वापरू नये, त्याच्यामुळे इन्फेक्शन होण्याचा धोका खूप मोठ्या प्रमाणात असतो. त्याच्याशिवाय दुसरी गोष्ट आहे की मग धुवायचं साठी काय वापरावं, तर कोमट पाणी, रेग्युलर कोमट पाण्यानंच लघवीची जागा धुवून घ्यावी. आणि ती देखील धुताना लक्षात ठेवा की वारंवार धुवू नये. तुम्ही जर वारंवार लघवीची जागा पाण्यानं देखील धुत असाल तरी देखील त्याच्यामुळे इन्फेक्शन वाढण्याची शक्यता असते. हे आता बघितलं, दिवसातून लक्षात ठेवा, दिवसातून एक किंवा दोनच वेळा तुम्ही लघवीची जागा धुतली पाहिजे. बरं, धुतल्यानंतर पुढचा नियम असा आहे की लघवीची जागा पुसताना जे कापड वापरायचं आहे ते सुती आणि मऊ पाहिजे, जास्त रखरखीत नसलं पाहिजे. लघवीच्या जागेची त्वचा ही एकदम नाजूक असते. तुम्ही रखरखीत कापड जर वापरलं किंवा खरखरीत एकदम कापड जास्त वापरलं रफ असणारं, तर त्याच्यामुळं त्या त्वचेला इजा होऊ शकते आणि इजा होऊन त्याच्यानंतर तुम्हाला इन्फेक्शन होण्याची शक्यता खूप दाट असते. त्यामुळं सुती वापरावं आणि मऊ वापरावं. त्याच्याशिवाय तुम्ही ज्यावेळी लघवीची जागा पुसून घेताय त्यावेळी आपल्याला फक्त पाणी टिपायचं आहे, तिथं कुठल्याही प्रकारे घासायचं नाही. घासल्यामुळे देखील तिथल्या त्वचेला इजा होऊ शकते. त्यामुळे फक्त पाणी टिपून घ्यायचं, पुसून घ्यायचं म्हणजे फक्त पाणी टिपून घ्यायचं, घासायचं नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे की व्हजायनल वॉश. बरेच जण विचारतात की व्हजायनल वॉश वापरावा की नाही, तर ज्यावेळी इन्फेक्शन असतं त्यावेळी व्हजायनल वॉश वापरू नये, त्याच्यामुळं तुम्हाला जास्त त्रास होण्याची शक्यता असते. पण इन्फेक्शन नसताना इतर वेळी तुम्ही व्हजायनल वॉश कोणत्याही कंपनीचा वापरू शकता, इतका काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे व्हजायनल pH बऱ्यापैकी मेंटेन केला जाऊ शकतो. याच्यानंतर पुढचा नियम आहे की लघवीच्या जागेजवळ पावडर किंवा परफ्यूम, डिओड्रंट असा कुठल्याही केमिकल गोष्टींचा वापर करू नये. त्याच्यामुळं परत तुमचे इन्फेक्शन तिथं होण्याची शक्यता खूप दाट असते. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे की जांघेमधले केस आहेत यांचं शेविंग करू नये. बऱ्याच वेळा हे एकदा थोडंसं वेगळं वाटेल, पण कसं आहे की जांघेमध्ये जे केस आहेत किंवा ज्याला आपण प्युबिक हेअर म्हणतो, हे एक प्रकारे इन्फेक्शन होऊ नये यासाठीचं प्रायमरी प्रोटेक्शन म्हणून काम करत असतात. त्यामुळे तुम्हाला वारंवार जर इन्फेक्शन होत असेल तर शक्यतो शेविंग करू नका. तुम्हाला खूपच वाटलं तर तुम्ही ट्रिम करू शकता जांघेतले केस, पण शेविंग अजिबात करू नका वारंवार इन्फेक्शन होत असेल तर. याच्या पुढचा नियम आहे ते लघवीच्या जाग्याला खाज येत असेल तर खाजवू नका लघवीची जागा. तुम्हाला ज्यावेळी बऱ्याच वेळा हे इन्फेक्शन झाल्यानंतर सगळ्याच प्रकारच्या इन्फेक्शनमध्ये या की लघवीच्या जागेला खाज खूप प्रमाणात असते आणि बऱ्याच वेळा अशी पद्धतीने तिथं जर खाजवलं तर त्याच्यामुळे एक तर इन्फेक्शन वाढतं आणि तिथे सूज देखील येण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो खाजवू नका. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे तो म्हणजे बऱ्याच वेळा बऱ्याच स्त्रिया काय होतं की लघवी जागेला खाज येते म्हणून डेटॉलच्या पाण्याने किंवा सॅवलॉनने ती जागा धुवून घेतात. तर लक्षात ठेवा, डेटॉलच्या पाण्याने किंवा सॅवलॉनने लघवीची जागा धुवू नये, त्याच्यामुळं इन्फेक्शन वाढतं आणि तुमचा त्रास देखील वाढू शकतो. हां, हे आता आपण सगळं बघितलं की लघवीच्या जागेची स्वच्छता कशी करावी. आता पुढचा आहे मुद्दा तो म्हणजे मासिक पाळीच्या वेळी काय काळजी घ्यावी. तर पहिला आहे तो म्हणजे मासिक पाळीच्या वेळी योग्य सॅनिटरी पॅड वापरावेत, कापड्याचा वापर करू नये, हा पहिला पॉईंट झाला. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे की सॅनिटरी पॅड आहेत हे तुम्ही वेळेवर बदललेले पाहिजेत. तुम्ही जास्त वेळ सॅनिटरी पॅड तसेच ठेवाल तर त्याच्यामध्ये ओलावा राहणार, ओलावा राहिला की त्याच्यामध्ये इन्फेक्शन वाढणार आणि ते इन्फेक्शन तुम्हाला होणार. त्यामुळे सॅनिटरी पॅड हे रेग्युलर वेळेवर बदलायचे आहे. तुम्ही 4 ते 5 तासांनी कंपल्सरी सॅनिटरी पॅड हे बदलले पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा आहे तर अंगावर जर तुमच्या पांढरं जात असेल समजा किंवा पाण्यासारखं जर जात असेल तर अशा वेळी तुम्ही सॅनिटरी पॅड वापरू शकता. कारण बऱ्याच वेळा अंगावर खूप जास्त प्रमाणात पांढरं किंवा पाण्यासारखं जात असेल तर सॅनिटरी पॅड वापरल्यामुळे ते शोषून घेतं आणि त्याच्यामुळं कपड्याला ओलावा धरत नाही आणि त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन होऊ शकत नाही. समजा तुम्हाला सॅनिटरी पॅड वापरायचंच नाही आहे तर तुम्ही काय करू शकता अशा वेळी, तर तुम्ही काय करू शकता तर तुम्ही निकर्स आहेत किंवा इनर्स आहेत या दिवसातून 3 ते 4 वेळा तुम्ही बदलू शकता. वेळ थोडंसं ओलावा जाणवायला लागला तर लगेच बदललं तरी देखील चालू शकतं, त्याच्यामुळे देखील इन्फेक्शनचा होण्याचा धोका बऱ्याच प्रमाणात कमी करता येऊ शकतो. त्यानंतर पुढचा आता आपण हे बघितलं की मासिक पाळीच्या वेळी काय काळजी घ्यावी. आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे संबंध ठेवताना काय काळजी घ्यावी.
तर इन्फेक्शन असताना सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे इन्फेक्शन जर असेल तर शारीरिक संबंध टाळा. बऱ्याच वेळा तुम्ही इन्फेक्शन असताना शारीरिक संबंध ठेवल्यामुळे तुमचं इन्फेक्शन आहे हे दुसऱ्या व्यक्तीला होऊ शकतं आणि त्याला देखील इन्फेक्शनमुळे त्रास होऊ शकतो. आणि त्यामुळे हे गोष्ट कंपल्सरी लक्षात ठेवा की जोपर्यंत इन्फेक्शन पूर्ण कमी येत नाही तोपर्यंत शारीरिक संबंध ठेवू नयेत. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे शारीरिक संबंध ठेवताना शक्यतो कॉन्डोमचा वापर करा, जेणेकरून इन्फेक्शन पसरणार नाही. त्याच्यानंतर पुढचा आहे तो व्हजायनल लुब्रिकंटचा वापर करावा. काय काय स्त्रियांच्यामध्ये म्हणजे योनी मार्गाला शुष्कता खूप असते किंवा ड्रायनेस जास्त असतो. अशामुळं वेळ काय होतं की संबंध आल्यानंतर तिथल्या त्वचेला थोडंसं घर्षणामुळे त्रास होतो आणि त्याच्यामुळे इन्फेक्शन वाढण्याची खूप शक्यता असते. तर असं घर्षण होऊ नये किंवा इन्फेक्शन त्याच्यातनं उद्भवू नये म्हणून तुम्हाला व्हजायनल लुब्रिकंटचा, ज्या स्त्रियांच्यामध्ये असा त्रास जास्त होत असेल तर त्यांनी व्हजायनल लुब्रिकंटचा नक्की वापर करावा, त्याच्यामुळे तो त्रास थोडासा कमी होतो. त्याच्यानंतर पुढचा आहे तो संबंध ठेवायच्या आधी आणि संबंध ठेवल्यानंतर हे कंपल्सरी बाथरूमला जाऊन यायचं आहे. आपण बऱ्याच वेळा बघतो की बऱ्याच म्हणजे स्त्रियांना आणि पुरुषांना देखील संबंध ठेवल्यानंतर बऱ्याच वेळा युरिन इन्फेक्शनचा त्रास होतो, म्हणजे लघवीला जळजळ होणे किंवा लघवीला वारंवार जावे लागणे असे त्रास बऱ्याच वेळा होतात. तर असे त्रास होऊ नयेत म्हणून संबंध ठेवायच्या आधी आणि संबंध ठेवल्यानंतर दोघांनी देखील बाथरूमला जाऊन येणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं युरिनचं इन्फेक्शन टाळण्यासाठी बरीच मदत होते. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे आता उपचार, म्हणजे याच्यामध्ये उपचार कुठले कुठले केले जातात. तुम्हाला पहिली गोष्ट आहे तो म्हणजे तुम्हाला जर असं इन्फेक्शन असेल तर अशा वेळी योग्य स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे आणि त्यांच्यानुसार उपचार करणं गरजेचं आहे. स्त्रीरोग तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार तुम्ही म्हणजे एकतर क्रीम किंवा पेस्ट्रीज किंवा खायच्या गोळ्या वगैरे असतील तर ह्या देखील दिल्या जातात, त्याच्यानुसार ते इन्फेक्शन बऱ्यापैकी कमी होतं. त्याच्याशिवाय उपचार घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा असं दिसतं की फक्त स्त्रिया येतात, उपचार घेतात, जातात, काही काळानंतर त्यांना परत इन्फेक्शन होतं, परत येतात. हे असं वारंवार का होतं? तर बऱ्याच वेळा असं असतं की उपचार हे नवरा आणि बायको या दोघांचे होणे गरजेचं असतं. बऱ्याच वेळा नवऱ्याचं इन्फेक्शन तसंच राहतं, बायकांचं इन्फेक्शन उपचारामुळे कमी होतंय, पण पुन्हा शारीरिक जर संबंध आले तर तेच इन्फेक्शन म्हणजे नवऱ्याचं इन्फेक्शन आहे ते परत स्त्रियांना होतं आणि त्यांना परत ती सायकल पूर्ण तशीच चालू राहते. त्यामुळे दोघांचे देखील उपचार घेणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर काय काय कंडिशन आता मगाशी बघितली आपण, त्याच्यामध्ये जर मधुमेह असेल तर तुम्हाला ती साखर योग्य पद्धतीने नियंत्रित करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला इन्फेक्शन तुमचं कमी येणार नाही. जर तुमचं वजन जादा असेल तर अशा वेळी तुम्ही योग्य आहार आणि व्यायामाद्वारे वजन कमी करणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुमचं इन्फेक्शन कमी होऊ शकत नाही. आपण मगाशी बघितलं, लहान मुलींच्या बाबतीत बघितलं की लहान मुलींच्यामध्ये बऱ्याच वेळा की थ्रेडवर्म इन्फेक्शन वगैरे असतं, तर अशा वेळी आपण काय करू शकतो की त्यांना कंपल्सरी जंताचं औषध हे रेग्युलर वेळेवर देणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय इस्ट्रोजनची एक क्रीम मिळतात. लहान मुलींच्यामध्ये इस्ट्रोजन ची कमतरता असल्यामुळे हे इन्फेक्शन होत असतं, तर इस्ट्रोजनची क्रीममुळे देखील हे इन्फेक्शन कमी होऊ शकतं. आता आज आपण हा व्हिडिओ बघितला, याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये ज्या स्त्रियांना इन्फेक्शन होतं किंवा व्हजायनल इन्फेक्शन तुम्ही म्हणू शकता, हे कुठलं कुठलं होतं आणि स्त्रियांचा त्रास किती वाढतो हे बघितलं. ह्याच्या मागं कुठले कुठले कारणं आहेत, कुठली कुठली ह्या समस्या कुठल्या कुठल्या आहेत, त्याच्याशिवाय ह्या घडू नयेत ह्याच्यासाठी आपण काय काय काळजी घ्यावी बघितली, त्याशिवाय उपचार कसे कसे केले जातात ह्या सगळ्यांच्या विषयी आपण इत्थंभूत माहिती बघितली. तुम्हाला ह्या व्हिडिओवर काय म्हणजे या गोष्टींबद्दल आणखी काही शंका असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की बघा. आमचा हा व्हिडिओ नक्की सर्वांना पाठवा आणि आपल्या चॅनल, आपलं Garbhankur channel आहे, याला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.